मित्रांनो, मी प्रशांत कोरटकर याच्या विरोधामध्ये एक वाक्य सुद्धा बोलणार नाही. परत लक्षात ठेवा, मी प्रशांत कोरटकर याच्या विरोधामध्ये एक वाक्य सुद्धा बोलणार नाही, एक शब्द सुद्धा बोलणार नाही, कारण कोरटकरची कसली सुद्धा चूक नाही. कोरटकरला पूर्णपणे माझ्यातर्फे माफी आहे, पूर्णपणे. मी शंभर टक्के त्याला दोषी मानत नाही. लक्षात ठेवा, मी कोरटकरला अजिबात दोषी मानत नाही. मी दोषी मानतो केवळ आणि केवळ मराठ्यांना. लक्षात ठेवा, मी दोषी मानतो फक्त आणि फक्त मराठ्यांना, कारण आमचे मराठे आजही या कोरटकरांच्या बांधवांच्या, या कोरटकरांच्या भूदेवांच्या ओंजळीने पाणी पित आहेत आणि त्यामुळे दोष जर कोणाला द्यायचा असेल तर तो शंभर टक्के मराठ्यांना द्यावा लागेल. मित्रांनो, मराठ्यांना ना अस्मिता आहे, ना धर्म आहे, ना प्रेरणा आहे, काही सुद्धा नाही. कुणाला मराठे कुणाला प्रेरणा मानतात? अरे सोडा, कशाची प्रेरणा मानतात? मराठे छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाहीत. मराठे छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाहीत, अगदी जबाबदारीने बोलतोय, लक्षात ठेवा. आणि मला तो बोलण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. मी दुसऱ्या जातीबद्दल जर बोललो असतो तर एखाद्याला राग आला असता, पण मी अस्सल शहाण्णव कुळी मराठा आहे. हे कुळ वगैरे जात वगैरे काही नसतं, आपण सर्व मानव आहोत, होमोसेपियन्स आहोत, तो भाग वेगळा. पण यांच्यासाठी, यांना सांगण्यासाठी सांगतोय, मी अस्सल शहाण्णव कुळी मराठा आहेत आणि त्यामुळे मला पूर्णपणे बोलण्याचा अधिकार आहे. मराठ्यांना काही सुद्धा नाही. काय आहे मराठ्यांकडे? मराठ्यांकडे ना स्वतःची जात सुद्धा नाही, ना धर्म आहे, ना प्रेरणा आहे, ना देव आहे, ना अस्मिता आहे, काही सुद्धा नाही. फक्त मराठ्यांकडे काय आहे? मराठ्यांकडे आहे गुलामी, गुलामी आणि गुलामी, शेंडी आणि जानव्यांची गुलामी. आणि त्यामुळेच मित्रांनो, तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, शंभर वेळा जरी अपमान केला तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये त्या माणसाचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. आणि परत असा कोणीतरी आज उद्या दुसरा तिसरा असे हजारो जण लाईनीमध्ये आहेत आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीचे केंद्र आहेत, जे बदनामी करणारे आहेत, मग ते देवेंद्र फडणवीस असतील, बाब्या पुरंदरे असतील, कोण तो भिडे असेल, हे मराठ्यांचे प्रेरणास्थान आहेत. आणि अशा वेळी जर दोष कोणाला द्यायचा असेल तर तो कोण आहे? प्रशांत. त्याला दोष देण्यामध्ये कसलाही अर्थ नाही. आज तुम्ही एखादी पोस्ट लिहाल, आज तुम्ही चर्चा कराल, आज त्याचा निषेध व्यक्त कराल आणि उद्या त्याच्याच हाताने, त्याच भूदेवाच्या हाताने कर्मकांड कराल, श्राद्ध कराल, वास्तुशांती कराल, यज्ञ कराल, होम हवन कराल आणि मित्रांनो त्याचे चरण धुवून ते पाणी अमृत म्हणून प्याल.
इतके मराठी गुलाम आहेत. त्यामुळे गुलामांना ना धर्म असतो. या गुलामांनी कधी शाहू महाराजांचं ऐकलं नाही, या गुलामांनी कधी तुकाराम महाराजांचं ऐकलं नाही, या गुलामांनी कधी छत्रपती संभाजी महाराजांचं ऐकलं नाही. काय माहीत आहे तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास? छत्रपती संभाजी महाराज विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ याप्रमाणे वागणारे होते. जाती धर्माच्या पलीकडे गेलेलं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि अशा छत्रपती संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं? छत्रपती संभाजी महाराजांनी कुणाला हत्तीच्या पायाखाली दिलं? छत्रपती संभाजी महाराज जिवंत असताना, छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना असं वाटत होतं की कुणापासून धोका आहे छत्रपती संभाजी महाराजांना, म्हणून त्यांनी त्यांना पन्हाळगडावर पाठवलं. कोण आहे? एक नाही, दोन नाही, तीन नाही, दहा नाही, वीस नाही, पन्नास नाही, शंभर नाही, दोनशे वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची नाटक असेल, काव्य असेल, लिखाण असेल, याच्या माध्यमातून बदनामी कुणी केली? कोण आहेत हे सगळे? आणि मित्रांनो, या सर्वांची गुलामी करणारे कोण आहेत? ते आहेत केवळ आणि केवळ मराठे. मराठे लक्षात ठेवा. त्यामुळे या लोकांना सांगून काही सुद्धा फरक पडणार नाही. तुम्हाला असं वाटेल की माझा हा व्हिडिओ पाहून मराठ्यामध्ये काही फरक पडेल, परंतु कसलाही फरक पडणार नाही. इतके मुर्दाड झालेले आहेत. गुलामी ही त्यांच्या श्वासामध्ये आहे, गुलामी ही त्यांच्या रक्तामध्ये आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. परंतु गुलामी इतकी रक्तात भिनलेली आहे, गुलाम आणि गुलामी वेगळं करताच येणार नाही, इतके हे लोक गुलाम झालेले आहेत. त्यामुळे यांच्यामध्ये कसलंही परिवर्तन होणार नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानाची मराठ्यांकडून तर कधीही अपेक्षा करू नका. मराठ्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काही सुद्धा संबंध नाही, हे मी आज जाहीर करत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.